इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून 5 वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह 7 राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र 47 शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा 2021 चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क 9096101651.
न्यू इंग्लिश स्कूल कसबे डिग्रज इथं राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. लोककल्याणकारी राजा शाहू महाराज यांचे जयंतीनिमित्त सकाळी शाळेचे मुख्याध्यापक व विभागीय अधिकारी अशोकराव शिंदे व शाळेचे पर्यवेक्षक SD Gaikwad यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आले. शाळेतील सभागृहात झालेल्या कार्यक्रमात अर्चना गायकवाड, नंदीप फराटे, ईश्वरी लोखंडे या मुलींची भाषणं झाली. यावेळी राजेंद्र साळुंखे यांनी शाहू महाराज यांचा जीवनपट सांगितला. यावेळी सौ एडी जंगम यांनीही मार्गदर्शन केले. प्राची गोसावी हिनं सूत्रसंचालन व भक्ती अलदर हिनं आभार मानले. यावेळी सर्व शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.